कधी विचार केला आहे का की पृथ्वीवरील सर्वात जुनी जमीन कुठे असावी? आफ्रिकेत, ऑस्ट्रेलिया की अंटार्क्टिकामध्ये? पण नाही. शास्त्रज्ञांच्या संशोधनातून समोर आलंय की जगातील पहिला भूभाग भारतात होता, तोही आपल्या झारखंड जिल्ह्यातील सिंहभूम जिल्ह्यात. जरा डोळे मिटा आणि कल्पना करा, सगळीकडे निळसर पाणीच पाणी. जमिनीचा पत्ता नाही, पर्वत नाही, जंगल नाही ना शहर. हा काळ होता तीन पॉईंट दोन अब्ज वर्षापूर्वीचा. त्या काळात पृथ्वीवर कुठलीही कोरडी जमीन नव्हती. पण हळूहळू पृथ्वीच्या पोटातून मॅग्मा वर यायला लागला आणि समुद्राच्या पृष्ठभागावर छोटेसे उंचवटे तयार होऊ लागले. ही होती महाद्वीप निर्मितीची सुरुवात. शास्त्रज्ञांनी सिंहभूमच्या क्रॅटन भागातील झिरकॉन कणांचे रासायनिक विश्लेषण केले. हे कण आजपासून सुमारे तीन पॉईंट एक अब्ज वर्षे जुने आहेत. त्यातील घटक द्रव्यांमुळं असं दिसून आलं की हे कण नदी किंवा समुद्रकिनाऱ्याच्या परिसरात तयार झाले होते. याचाच अर्थ त्या काळी तिथे जमीन समुद्राच्या वर होती. इतकंच नाही तर सिंहभूम परिसरात असे वाळूचे खडक सापडले आहेत ज्यावर प्राचीन लाटांचे, प्रवाहाचे आणि किनाऱ्याचे स्पष्ट पुरावे आढळतात. शास्त्रज्ञांचा दावा आहे की ही जमीन पृथ्वीवरील पहिलीच कोरडी जमीन असावी. आतापर्यंत आपल्याला शाळेत शिकवलं जायचं की महाद्वीप प्लेट टेक्टॉनिक्समुळे तयार झाले. म्हणजे काय, तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर अनेक मोठ्या टेक्टॉनिक्स प्लेट्स म्हणजे भूप्लेट्स आहेत. या प्लेट्स सतत हलत असतात. कधी एकमेकांवर आपटतात, कधी दूर जातात, कधी एकमेकाखाली सरकतात. लाखो वर्षाच्या या हालचालींमुळे पर्वतरांगा, दर्या, समुद्रतळाचे उंचवटे आणि हळूहळू संपूर्ण खंड तयार झाले. पण सिंहभूमवरील या नवीन संशोधनानुसार महाद्वीपांची सुरुवात पृथ्वीच्या आतून वर आलेल्या मॅग्मामुळे झाली. म्हणजेच प्रथम भूभाग होण्यासाठी प्लेट टेक्टॉनिक्सपेक्षा मॅग्माच्या सतत उद्रेकाने आणि थंडाव्याने अधिक महत्त्वाची भूमिका बजावली. हा सिद्धांत पृथ्वीच्या सुरुवातीच्या इतिहासावरती नवा प्रकाश टाकतो. शोधाची कालरेषा अशी होती. चार पॉईंट पाच अब्ज वर्षापूर्वी पृथ्वीची निर्मिती, सर्वत्र द्रवित लावा, नंतर महासागर. तीन पॉईंट पाच अब्ज वर्षापूर्वी प्राचीन सूक्ष्मजीवांचे पुरावे. तीन पॉईंट दोन अब्ज वर्षापूर्वी पहिला भूभाग समुद्रावर उगवला, तो होता भारताचा सिंहभूम क्रॅटन. दोन हजार बावीस जानेवारी, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि भारतातील शास्त्रज्ञांच्या टीमने संशोधन प्रसिद्ध केलं आणि हा ऐतिहासिक निष्कर्ष जगासमोर आणला.
हा अभ्यास Proceeding of National Academy of Science मध्ये जानेवारी दोन हजार बावीसमध्ये प्रकाशित झाला. संशोधनाचे नेतृत्व केले प्रियदर्शनी चौधरी, कर्टिन युनिव्हर्सिटी, ऑस्ट्रेलिया, मूळ भारतीय संशोधक, ज्यांनी या प्रकल्पात सिंहभूम क्रॅटनचा सखोल अभ्यास केला. त्यांच्यासोबत होते राजर डी व्हॅन डर हिल्स, पृथ्वीच्या आतील संरचना आणि टेक्टॉनिक्स प्लेट्सवरील तज्ज्ञ, बाल्स कॅम्बर, प्राचीन खडकांचा भूरासायनिक अभ्यास करणारे नामवंत शास्त्रज्ञ आणि I I T Kharagpur आणि जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया येथील भारतीय वैज्ञानिकांनीही महत्त्वाचे योगदान दिले. हा शोध फक्त भौगोलिक नाही, तर तो भारतीय वैज्ञानिक परंपरेचा अभिमान आहे. जगाच्या निर्मितीचा इतिहास लिहिताना त्याच्या पहिल्या पानावर भारत हे नाव कोरलं गेलेलं आहे. सिंहभूम ही केवळ झारखंडची भूमी नसून ती पृथ्वीच्या इतिहासातील पहिली जमीन असू शकते, हा विचारच आपल्याला रोमांचित करतो.